थेट जातोय नागपुरात, कारण या ठिकाणी राष्ट्रवादीचा मेळावा सुरू आहे. Chhagan Bhujbal तिथे बोलतायत.
त्याच्यामध्ये असलेल्या ह्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती व जाती आहेत त्याच्यावर परिणाम होणार आहेत, म्हणून या जाती न्याय ज्या संस्था आहेत रीट केलेला आहे आणि ते पा-, चार ते पाच काहीतरी रीट झालेत आतापर्यंत.
मुख्यमंत्री
आणि मला असं वाटतं सोमवारी आणि रीट चर्चेला आल्यानंतर तिथले जे न्याय आदरणीय न्यायमूर्ती होत्या त्यांनी सांगितलं बाबा हे ठीक आहे, आम्ही ताबडतोब पण घेऊ, पण याला तर उत्तर देणार कोण, ॲफिडेविट कोण करणार, कारण महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल त्यांनीच राजीनामा दिलाय, तर कोण आता ॲफिडेविट करणार. त्यामुळे आपण जरा थांबूया सोमवारपर्यंत.
सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे ते ओबीसी नेत्यांची बैठक घेणार आहे असं कळतंय.
जे जे प्रमाणपत्र वाटले त्याला तुम्ही आक्षेप घेतलेला आहे.
सगळे सगळे फोन आला तुम्हाला सर?
मला, मला काही माहिती नाही आहे. त्यांनीच जे आहे ओबीसी मंत्र्यांची समिती निर्माण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमची मतं मांडतो.
तुम्ही
आम्हाला त्यांनी जर बोलवलं सगळ्या ओबीसी नेत्यांना आणि मला बोलवलं तर मी येईन.
सर, अ,
जे प्रमाणपत्र वाटले त्याच्यावर तुमचा आक्षेप आहे.
सर तुम्ही काल म्हटलं फडणवीस फक्त आशेचा किरण आहे, फडणवीस फक्त आशेचा किरण आहे आज
आमदाराचा सहभाग होता, जर पुरावे असतील तर त्या आमदारावर
हे बघा,
काल तुम्ही म्हटलं.
कारवाई होणार का?
त्याच्या त्याचं उत्तर मी दिलं प्रमाणपत्र.
सर, सर,
मी असं का करता तुम्ही, ऐकत नाही का
सर
दगडफेकीमध्ये का आमदाराचा
तुम्ही?
नाही नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की ते अजितदादांच्या हाताने वाटप झालेलं आहे, तुमचा
सहभाग होता? थांबा, थांबा. सर, तुम्ही असं म्हणालात,
सर फडणवीस फक्त
त्याला आक्षेप आहे.
सर, तुम्ही असं म्हणालात की एका
फडणवीस आशेचा किरण आहे असं काल म्हटलं.
होय होय, बरोबर आहे.
फडणवीस.
कोणाकडून आता आपण अपेक्षा करणार आहोत आम्ही काय?
सर.
कारण ते एक तर मुख्यमंत्री आहे आणि त्यांना चांगलं कळतं की शब्दा शब्दाचा अर्थ काय आहे तो, आणि त्यामुळे जे आणि आम्हा, आम्हा, आम्हाला तरी असं वाटतं की आम्हाला जो निर्णय जो आहे जे काही आम्हाला तो ही समिती पण त्यांच्यामुळे निर्माण झाली, त्याच्यामुळे जो बॅकलॉग जो होतो निधीचा तो सुद्धा त्यांच्यामुळे आता भरला जातो आहे. जागा चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्यामुळे आता त्या आमच्या वसतिगृहांना जागा मिळतात, मग का आम्ही त्यांना त्यांच्या बाजूने बोलायचं नाही?
चला चला, thank you sir.
मुलांना यांच्यामुळेच वसतिगृह मिळालेली आहेत आणि पवार गटाचे आमदार असा शब्द मी वापरलेला होता असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेले आहेत. जिथे जरांगे बसतात तिथे आमची पहिली रॅली झाली असंही त्यांनी म्हटलंय. तर चार पाच रिट याचिका दाखल झाल्याचंही भुजबळांनी म्हटलंय.